आपण अ, भाजपचे एक सक्रिय अ, एक कार्यकर्ते होता, मात्र आपण या ठिकाणी राष्ट्रवादी हा पक्ष उमेदवारीसाठी का निवडला?
त्यामुळं आम्हाला इकडं काही कुणी विचारतच नव्हतं भाजपकडं. भाजपचं कसा पायंडा आहे, फाउंडर माणसं जे आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय. जे आता जे सगळं चालू आहे तर अवघड काम आहे. तर जाईल. त्यामुळं कळकळीची जनतेला विनंती आहे की आम्हाला निवडून द्यावं आणि गावाचा विकास आमच्या मनगटाला धरून करून घ्यावा. याचं कारण कसं आहे, आमचे आमदार जे आहेत, आमचे आपले आमदाराचा साहेबांचा मला अनुभव आला त्या इलेक्शनमध्ये बी. ते माझ्याकडे आले होते दुकानी आणि मला म्हणले, बाबा आपलं धारूर मागं राहिलेलं आहे.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपली S P live Marathi आणि जे एम न्यूजमध्ये. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत आणि KilleDharur Nagar Parishad निवडणूक रणसंग्राम दोन हजार पंचवीस या ठिकाणी चालू आहे आणि याच निवडणुकीमध्ये तब्बल चौरंगी लढत या शहरामध्ये होत आहे. एकंदरीत पाहिलं तर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पवार अजित पवार गटाचे उमेदवार बालाभाऊ जाधव आहेत, ज्यांची की या शहरात नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये अशी प्रतिमा मानली जाते. शांत, संयमी व सर्व समाजासोबत घेऊन एक अ, व्यापारी लाईनमध्ये मोठं नाव आहे. त्याचप्रमाणे समाजसेवेमध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांच्याकडे अ, एक वारसा म्हणून पाहिलं जातं या शहराच्या विकासाचा. अ, बालाभाऊ, आपलं प्रथम S P live Marathi आणि जे एम न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर अ, या ठिकाणी आजच अ, मंत्री पंकजा मुंडे यांची या ठिकाणी अ, रा रामचंद्र निर्मळ यांच्या प्रचारात सभा झाली. त्यांनी अनेक मुद्दे या शहरामध्ये उपस्थित केले आणि अ, या शहरामध्ये या अगोदर ज्यावेळेस बी सभा झाल्या होत्या त्यांनी कुठल्या आश्वासन या ठिकाणी दिले होते आणि काय त्यांच्याकडून पूर्ण होऊ शकले, काय सांगाल याबद्दल?
खरं पाहता तर ज्यावेळेस गेल्या वेळेस इलेक्शन झालं होतं त्यावेळेस त्याचं भाजपमध्ये मी होतो. त्यावेळेस मी जवळपास दहा ते अकरा बारा तेरा कॉर्नर मिटिंग घेतलेल्या होत्या आणि स्टार प्रचारक म्हणून मी काम केलेलं होतं, भाजपचं केलं होतं. तर आम्ही डॉक्टर साहेबांना उमेदवारी पक्षाने दिली होती. त्यांच्याकडून आम्हाला कार्यकर्त्यांना खूप काही अपेक्षा होत्या, कारण काय आपलं शहर हे विकासापासून वंचित होतं आणि ते आम्हाला वाटलं आता ब डॉक्टर साहेब भारी माणूस आहेत, सगळे व्यवस्थित आहेत, त्यांना अभ्यास आहे सगळ्या गोष्टीचा आणि धारूरचे विकास करतील. या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टर साहेबांना मतदान घेऊन तीनशे साडेतीनशे चारशे मताच्या आत निवडून आणलं होतं. पण जसं पाहिजे तसं मुंडे साहेबाचा आसन आशीर्वाद त्यावेळेस सगळ्यांचा आशीर्वाद होता. निवडून आल्याच्या नंतर आम्हाला अपेक्षा एकच होती की डॉक्टर साहेबांनी या धारूरचा विकास करावा आणि सगळं फंड कराय. तसं तर ताईला आश्वासनं भरपूर दिलेले आहेत, पण ताईकडं काही दोष नाही.
आपणच आपल्या अध्यक्षांनी जाऊन त्यांच्याकडून फंड आणणे, इथले विकास कामं करणे, हे करणे, जसा टाईम आणि वेळ द्यायला पाहिजे होता डॉक्टर साहेबांनी तसा वेळ दिलेला नाही आहे, त्यामुळं आपण मागं राहिलेलो आहोत विकासामध्ये. तर मला आता असं म्हणायचं आहे की आपण आता ते राहिलेले कामं पूर्ण करायचे आहेत आपले आमदार साहेब.
बरं भाऊ, भाऊ आपला एक प्रश्न आहे, भाजपचे एक सक्रिय एक कार्यकर्ते होता, मात्र आपण या ठिकाणी राष्ट्रवादी हा पक्ष उमेदवारीसाठी का निवडला?
हां, त्याचं कारण कसं आहे, आमचे आमदार जे आहेत, आमचे आपले आमदाराचा साहेबांचा मला अनुभव आला त्या इलेक्शनमध्ये बी, ते माझ्याकडे आले होते दुकानी आणि मला म्हणले बाबा आपलं धारूर मागं राहिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये काय अडचणी धारूरच्या, तुम्हाला अभ्यास आहे असं सांगावं. मी डॉक्टर साहेबांना ब जर पहिलं पाईपलाईन केलेली नव्हती त्यांनी, हे बाकीचे राहिलेले रस्ते वगैरे तसेच होते. तर मला चांगलं वाटलं आमदार साहेब आले तर आता आपल्याकडे आले तर इलेक्शन चालू आहे आणि त्यांनी मला विचारलं मेन प्रश्न सांगा मला काय आहेत ते. मी त्यांना सांगितलं की साहेब आम्हाला मेन प्रश्न धारूरवाल्याचा पाणी पिण्याचा आहे, दुसरा प्रश्न रस्त्याचा आहे, तिसरा प्रश्न नाल्या आणि स्वच्छतेचा प्रश्न, याच्या पलीकडे हे अत्यावश्यक प्रश्न आहेत म्हणलं धारूरवाल्याचे, ते प्रश्न आम्हाला सोडविणारा आमदार पाहिजे. आणि माझी एक इच्छा आहे आमदार साहेबांना हे सोडवत असताल तर आम्ही तुमच्या पाठीमागं राहू बाबा, काही नाही आमची अडचण दुसरी. तर त्याच्यानंतर आमदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले की मेन रस्ता पण मी तुझा तुमचा करून घेतो म्हणले आणि तू म्हणतोस ते पूर्ण कामं धारूरचे करून आपण चेहरा मेहरा बदलू. त्यावेळेस मला आश्वासन दिलं. त्यामुळे आम्हाला इकडं काही कोणी विचारतच नव्हतं भाजपकडं. भाजपचा कसा पायंडा आहे, फाउंडर माणसं जे आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय, जे आता जे सगळं चालू आहे तर अवघड काम आहे. कार्यकर्त्यांना आणि जे मेन यांना काही भाव दिले जात नाहीत, नवीन जी येणारे कार्यकर्ते त्यांना भाव दिले जाते, त्यांनाच हे केलं जाते, जुने फाउंडर माणसाला काही बघितलं जात नाही. हे त्यांचं ओळखून मी आपलं दादा विकासात्मक काम करण्याचे आश्वासन दिलं होतं म्हणून मी दादाकडे प्रवेश केला आणि दादांनी ते कामं चालू पण केले. आल्याच्या नंतर निवडून पहिला मेन रस्ता करून घेतला, दुसरे रस्ते चालू इथं बजेट काही टाकले तर त्याचे अजून प्रस्ताविक आहेत, एकशे दोन कोटीचा निधी आणलेला आहे, पुन्हा पासष्ट लाख रुपयाची पाईपलाईन आणली, पाणी पडलंय त्याचं एक वर्षामध्ये त्यांनी. इतकं तातडीनं सगळे कामं करणारा आपला दृष्टिकोन विकासाचं काम करणारा आमदार आपल्याला भेटलाय, त्यात सगळंच आलं.
भाऊ, आपल्याला काय असा अनुभव आहे की आज जर पाहिलं तर आम्ही एकंदरीत सर्वे केला शहरामध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये आपली अधिक चर्चा आहे, यामागचं काय कारण म्हणजे आपल्या कुटुंबात कोणी काम केलं आहे एवढं शहरासाठी की आज जनता आपल्या नावाची चर्चा करत आहे?
म्हणजे आमचे चुलते कैलासवासी विठ्ठलराव लिंबाजीराव जाधव हे पहिलेपासून भाजपमध्येच, आम्ही च्या तीस पस्तीस चाळीस वर्षापासून भाजपमध्येच कुटुंब आहे आमचं. आणि मुंडे साहेबाचं आणि महाजन साहेबाचं ह्यांचं शैक्षणिक कॉलेजमध्ये अंबाजोगाईला असताना चांगले संबंध होते आणि एका पक्षात काम करणारे असल्यामुळं ह्यांच्यासोबत चांगलं हे होतं. तर मुंडे साहेबांनी आणि महाजन साहेबांनी इथं आप्पांना राजकारणामध्ये घेतलं आणि विकासात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांच्या विचाराशी सहमत आणि काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून आप्पाची भूमिका आहे. आणि विकासात्मक दृष्टिकोन ठेवून धारूरवासियांचे लोकांचे कामं असोत, गावाचे कामं असोत, सर्वसामान्याचे कामं असोत, तिथं पक्षाचा विचार केला जात नव्हता, काही कशाचा विचार केला जात नाही. जो माणूस काम घेऊन येईल त्याचं प्राधान्य देऊन त्यांचं काम करत होते. व्यापाऱ्यांचे काही कामं असोत, सर्वसामान्य आणि गावाचे कामं असोत, त्याच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यावेळेसचे रस्ते केलेले आहेत त्यांनी, ते अजून तेच रस्ते आहेत.
जनतेने जर तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून उद्या संधी दिली तर माननीय प्रकाश सोळंके यांच्या माध्यमातून किल्ले धारूर शहराचा विकास कशा प्रकारे करणार आहात आणि कुठले मुद्दे आपण या ठिकाणी शहरवासियांना आश्वासन देता की आपण सोडणार सोडवणार आहात?
तसं पाहिलं तर बघा, आपलं शहर हे धारूर तालुका आहे. तुम्हाला सांगतो, इथं जर बसस्टँडमध्ये बाहेरगावचा पाहुणा आला आणि उतरला तर घरी आल्याच्या नंतर तो पाहुणा म्हणत होता, बाबा हे तालुका आहे हे, तुमच्या शहरामध्ये साधं तुम्हाला बस स्टँड करता आलं नाही, तिथं सगळ्या कडी पडलेले आहेत, उक उकडलेलं आहे सगळं, इतकं मागासलेपणा शहराचा कसा काय आहे? तर हे प्रश्न राजकीय लोकांनी कोणी असो इथून मागलचे आप्पांनी हे ते मुंडे साहेबाच्या काळामध्ये भरपूर केले, तेव्हापासून आजपर्यंत कसल्याही प्रकारचं या राजकीय लोकांनी विकास कामाकडे दृष्टिकोन ठेवलेला नाही. विकासाचा फक्त पद पाहिजे आणि मोठेपणा पाहिजे एवढंच दृष्टिकोन लोकांनी ठेवला, त्यामुळं आपलं गाव खूप मागं राहिलं विकासापासून. तर या गावामध्ये जे मुद्दे होते आत्ता बोललेलो मी, रस्ते, पाणी, पाण्याचं साहेबांनी तर मार्ग पूर्ण जा केलेला आहे, सगळा पाणी येऊन पडलेलं आहे. आता रस्ते राहिलेले तर रस्त्यावर बजेटसुद्धा दादांनी टाकलेलं आहे, ते रस्ते आम्ही दर्जेदार करून घेऊ. अंडरग्राऊंड नाल्यासुद्धा आम्ही दर्जेदार घेऊ. पाणी आम्ही प्रत्येक दिवशी पाणी सुटन याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत की लोकांना कमीत कमी एकशे पस्तीस लिटर पाणी प्रत्येकी या नियमानं पाणी सगळ्यांना भेटायला पाहिजे, याच्यासाठी दादा प्रयत्नशील आहेत. आम्ही दादाच्या पाठीमागच आहेत. दादा हे आमचे कामं करा, दादांनी आश्वासन दिले धारूरवासियांना, हे धारूरचे राहिलेले कामं पूर्ण करण्याचं आश्वासन दादाने दिलेलं आहे आणि दादानी चालू पण केलेलं आहे. तर आम्हाला फक्त दादा हे विकास काम करणारे आमदार आहेत आणि त्यांचा दृष्टिकोन विकासाच्या संदर्भात चांगला आहे, पक्ष पण चांगला आहे, काम करते सगळे सगळे अजितदादापासून सगळे प्रत्येक गोष्ट बोललं तरी काम लगेच करून टाकतात आणि सगळे करतात. हा दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांच्याकडे गेलात आणि धारूरचा विकास दादाच्याकडून शब्द घेऊन घेतलेला आहे आणि त्यांनी कामाला लागले आहेत. आम्हाला फक्त धारूरचा विकास पाहिजे, याच्या पलीकडे राजकारणामध्ये काही आमचा हे नाही आहे.
माननीय आमदार प्रकाश सोळंके यांनी सांगितलं की या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून प्रशासकीय काळामध्ये या ठिकाणी पाणी योजना योजना शहरासाठी जवळपास टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे आणि याच मुद्द्यावर विरोधक देखील आम्ही यासाठी पाठपुरावा केला असं म्हणत आहेत, तर याबद्दल स्पष्टपणे काय सांगाल?
हे कसं आहे कसं आहे विषय काहीची काही बोलवतात, त्याची माहिती घेऊन बोलायला पाहिजे. जिम्मेदार माणूस असं बोलू शकत नाही आणि माहितीवाला माणूस असं बोलू शकत नाही. हे आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बोलतात. त्यांना सांगा बजेट कुणी टाकलं, पाईपलाईन कधीपासून चालू झाली या, त्याचं पाणी येऊन पडलेले आहेत, तुम्ही झोपेतून उठला होतात का? आता इलेक्शन आल्यावर तुमची झोप गेलेली आहे. ते कामं केलेल्याचं श्रेय घ्या बघत येतं, असंच लोकांना खोटं बोलून. आता बी असंच खोटं बोलून गप्पा मारून विरोधक त्याच्यामध्ये श्रेय घ्या बघत येत आणि निवडून याय बघत येत, हे चुकीचं आहे. तुम्ही त्याचा अभ्यास करा, पाईपलाईन कधी चालू झाली, किती दिवसात पडले, दर्जेदार पाईपलाईन झाली का, बजेट कुणी टाकले पाईपलाईनवर, हे सगळ्या धारूरवासियांना माहिती आहे. आणि सगळ्यांना माहिती असून यांना माहिती नाही, हे नगराध्यक्ष व्हायचं म्हणते आणि नगरसेवक व्हायचं म्हणते, हे लाजिरवाणी गोष्ट आहे. अशा लोकांना निवडून जनतेनं देऊ सुद्धा नाही, अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
या चार ते पाच दिवसावर मतदान आलं आहे भाऊ आणि सर्वच पक्ष आपल्या परीने प्रचार करत आहेत. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे देखील या ठिकाणी माननीय आमदार प्रकाश सोळंके असतील, राजेभाऊ मुंडे, जयसिंगभाई सोळंके, रमेशराव आळसकर यांच्या माध्यमातून या शहरामध्ये त्याचप्रमाणे आपले सर्व कार्यकर्ते व आपण प्रचार करतात. कशा प्रकारे आपण मतदारांना समोर जात आहात आणि मतदारांचा कसा कसा प्रतिसाद आपल्याला लाभत आहे?
खरं बघितलं तर आम्ही प्रत्येक वार्डमध्ये मी आणि तिथले उमेदवार घेऊन प्रचार करत आहे. प्रचार करत असताना प्रत्येक माणसाचं, प्रत्येक जणाच्या काय अडचणी आहेत आणि काय म्हणणं आहे याच्यावर आम्ही पूर्ण लक्ष देऊन आहोत. तर प्रत्येक माणसाचं हेच बोलण्यात येत आहे की पाणी प्रश्न आहे बाबा, की अजून पाणी सुटाना नीट आम्हाला वेळेवर, एक एक महिन्याचा गॅप पडला आहे, कुणी म्हणतंय पंचेचाळीस दिवस झालेत. तर प्रत्येकजण पाण्याचं, पुन्हा केर कचरा आहे त्याचं बोलतात, हे घाण आहे आमच्या इथं, हे स्वच्छ करायला हवा, हे मूलभूत जे गरजा आहेत त्या संदर्भात प्रत्येक जणाचं म्हणणं आले. आणि प्रशासक असल्यामुळं की लोकांचे जे आहेत पी टी आर नावं लावणं, पुन्हा दुसरे आहे चिल्लर चिल्लर काही सर्टिफिकेट काढणं, हे काढणं, याला पण त्रास व्हायला लागलेला आहे असं लोकांचं म्हणणं आहे. तर हे सिस्टीममध्ये पूर्ण बदल करून ते सिस्टीम पूर्ववत म्हणजे व्यवस्थित करण्याचं काम आम्ही करू. पाणी हे ते लोकांना प्रत्येकांना त्यांच्या ज्या अडचणी त्याबद्दल आम्ही सांगत आहोत. आमची सत्ता आल्यावर आम्हाला निवडून द्या, आम्ही सगळं नियमानं सगळं करू, सगळं जिथल्या तिथं नावं लावणे, व्यवस्थित करणे, पी टी आर व्यवस्थित देणे, सगळ्या गोष्टी आम्ही नियमात बसून सगळ्या करू असं सर्व जनतेंना आम्ही म्हणत आहोत.
भाऊ, एक या ठिकाणी मतदारांचा कौल आहे. कौलमध्ये आम्ही जाणून घेतलं की शहराच्या हद्दवाढ व्हायला पाहिजे, यासाठी आपले पुढील काय प्रयत्न राहणार आहेत यासाठी?
यासाठी मी प्रकाशदादांना मी आत्ता बोललो आहे आणि आम्ही प्रचार करत असताना बऱ्याच जणांच्या याच्यावर प्रतिक्रिया अशाच आल्या की बाबा असा विकासाचा प्रश्न सगळा आहे बालाभाऊ, पण हद्दवाढीचं कसं, हद्दवाढ नाही त्याच्यामुळे अडचणी आहेत, हे आहेत. त्याच्यानंतर मी दादांना बोललो की दादा हद्दवाढ नसल्यामुळे विकासात्मक दृष्टिकोन जे आहे, हद्दवाढ पहिल्या जुन्या झालेल्या आहेत कधीच्या, तेच तशाच कायम आहेत. आणि आम्हाला गावाचा विकास, उदाहरणार्थ एम I D C असो, उद्योग असो, गावाच्या बाहेर जा त्या हद्दपर्यंत गेले पाहिजे, तर इतकी हद्द वाढवा, हा प्रश्न बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. दादानी हा प्रश्न मार्गी लावण्याचा मला शब्द दिला आहे आणि गावाला सुद्धा दिला आहे. त्या दिवशी बोलले होते, प्रत्येक माणसाला बोलले बाबा हा प्रश्न आपण सॉल्व्ह करू आणि कशी हद्दवाढ होईल आणि त्याच्यात आपला कसा फायदा होईल यासाठी मी प्रयत्नशील आहे.
भाऊ, या ठिकाणी आज मंत्री पंकजाताई मुंडे यांची सभा झाली, महायुतीमध्येच आहेत त्या, तर या ठिकाणी अजितदादा पवार यांची सभा होईल का?
बघू, अजितदादाची तारीख घेण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. अजितदादा देतो म्हणलेले आहेत, आमदार साहेब त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांच्या वेळेनुसार आपण मुदतीच्या आत सभा घेण्याचे प्रयत्न चालू आहेत.
शेवटचा प्रश्न, आपण मतदारांना काय आवाहन कराल की त्यांनी आपल्यासाठी सोबत आज आपल्या मतदारांनी आपल्यासोबत उभा राहावे?
जर शहराचा विकास करायचा असेल तर माझी सर्व मतदारांना विनंती आहे की आमच्यासारखं नेतृत्व द्यावा की जे गावाविषयी पॉझिटिव्ह थिंकिंग आहेत. आम्ही सगळे मेंबर घेतलेले, सगळे विचारपूस करून माहिती अभ्यास करून घेतलेले आहेत, ज्यांना त्याची माहिती आहे असे चांगले मेंबर आम्ही वीसचे वीस घेतलेले आहेत आणि मी नगराध्यक्षपदासाठी उभा ठाकलेलो आहे. माझी मतदारांना विनंती आहे, आम्हाला निवडून द्या, आम्ही पूर्ण गावाचा जसं बोललोय त्याप्रमाणे विकास करू. आणि जर तुम्ही असं काही जर केलं दुसरंच पहिल्यांदा जर परत बसविलं असेल न विकास करणाऱ्या माणसांना, तर गाव अजून चाळीस वर्ष तीस वर्ष मागं. त्यामुळं कळकळीची जनतेला विनंती आहे की आम्हाला निवडून द्यावं आणि गावाचा विकास आमच्या मनगटाला धरून करून घ्यावा, ही माझी अपेक्षा आहे.
नक्कीच मंडळी, आपल्यासोबत होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे माननीय बालाभाऊ जाधव. त्यांनी सांगितलं की जवळपास जर पहिलेच जर चेहरे समोर आज जर जनतेने जर निवडून दिले तर चाळीस वर्ष शहराचा विकास पाठीमागे जाईल आणि शहर विकासात्मकदृष्ट्या कधी पुढे जाणार आहे, त्यांनी या ठिकाणी आपल्या जे एम न्यूज आणि एस पी एल मराठीशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. Govardhan Bade, S P L Marathi, KilleDharur, Beed.